Kolhapur महानगरपालिका हद्दवाढ विरोधी कृती समितीनं पुकारलेल्या बंदला सर्वच गावातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बालिंगा, शिरोली, गांधीनगर, उचगाव, गडमुडशिंगीसह 19 गावातील 100% व्यवहार ठप्प होते. दिवसभर कडकडीत बंद पाळून व्यापारी आणि व्यावसायिकांनी आज Kolhapur शहराच्या हद्दवाढीला विरोध केला. Kolhapur महानगरपालिकेच्या हद्दवाढी विरोधात प्रस्तावित 19 गावातील ग्रामपंचायतींसह ग्रामस्थांनी आज गावं बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. Kolhapur महानगरपालिका कार्यक्षेत्रात असणाऱ्या उपनगरांमध्ये नागरी सुविधा मिळत नाहीत. या उलट हद्दवाढ प्रस्तावित गावांमध्ये ग्रामपंचायतीमार्फत नागरिकांना चांगल्या प्रकारच्या सुविधा पुरवल्या जात आहेत. त्यामुळे Kolhapur महानगरपालिकेनं प्रथम उपनगरातील नागरिकांना उत्तम दर्जाच्या नागरी सुविधा पुरवाव्यात, तसंच एखादं उपनगर आदर्श उपनगर बनवावं, त्यातून ग्रामीण जनतेची मनं जिंकावीत आणि मग हद्दवाढीचा विचार करावा असं आवाहन विरोधी गावांनी केलंय. या बंदमध्ये हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली, करवीर तालुक्यातील बालिंगा, गांधीनगर, उचगाव, गडमुडशिंगी, गोकुळ शिरगावसह 19 गावांनी उत्स्फूर्त सहभाग घेत कडकडीत बंद पाळला. या गावातील सर्व व्यवहार दिवसभर ठप्प होते. त्यामुळे नेहमी गजबजलेल्या बाजारपेठांमध्ये शुकशुकाट जाणवत होता.
Kolhapur महानगरपालिकेने हद्दवाढीचा घाट घातला आहे. त्यांना आमच्या शिरोली गावाचा विरोध आहे. आम्हाला शासनाकडून मिळालेल्या फंडातून आम्ही आमच्या नागरिकांना चांगल्या सुविधा पुरवत आहोत. महानगरपालिकेने प्रथम त्यांच्या उपनगरातील नागरिकांना चांगल्या सुविधा पुरवाव्यात आणि ग्रामीण जनतेची मने जिंकावीत, मग हद्दवाढीचा विचार करावा. हद्दवाढी विरोधात आम्ही 100% गाव बंद केले आहे.
दरम्यान Kolhapur महानगरपालिका हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या माध्यमातून उचगाव इथं 19 गावांच्या लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीत गाव बंदची हाक देण्यात आली होती. त्यानुसार प्रस्तावित गावातील प्रमुख चौकात गाव बंदचा फलक लावण्यात आला होता. करवीर तालुक्यातील पीरवाडी ग्रामस्थांनी सर्व व्यवहार बंद ठेवून महापालिकेच्या प्रस्तावित हद्दवाढ धोरणाच्या विरोधात निषेध फेरी काढली. यावेळी ग्रामस्थांनी हद्दवाढीला कडाडून विरोध केला. पीरवाडीमधील अत्यावश्यक सेवा वगळता बाजारपेठांसह सर्व दुकानं बंद ठेवून ग्रामस्थांनी गावातून निषेध फेरी काढली. स्वागत कमानीजवळ पीरवाडी गाव बंदचा फलक लावण्यात आला होता. प्रस्तावित हद्दवाढीला पीरवाडी गावची एक इंचही जमीन देणार नसल्याचा निर्धार सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी सरपंच शुभांगी मिठारी, उपसरपंच यशवंत सातपुते, पोलीस पाटील राजश्री जाधव, ग्रामपंचायत सदस्य सागर लाड, उत्तम शेळके, सूर्यकांत लाड, सागर टेळके, संदीप मिठारी, समीर खोत, जयकर टेळके, सुनील खोत यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. हद्दवाढीला विरोध करण्यासाठी पुकारण्यात आलेल्या बंदला आज शिंगणापूर, नागदेववाडी, बालिंगा, हणमंतवाडी, पाडळी खुर्द गावात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्व व्यावसायिकांनी आपले व्यवसाय बंद ठेवत निषेध व्यक्त केला, तर काही गावात निषेध रॅली काढण्यात आली. शहरातील नागरिकांना सुविधा देत नाही ती महापालिका खेडेगावात काय सुखसुविधा देणार, असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला. शिंगणापूर, बालिंगा, नागदेववाडी गावातील रस्ते शहरांपेक्षा उत्तम दर्जाचे आहेत. रस्त्यांवर पथदिवे आहेत, गटारी आहेत, निधी येईल त्याप्रमाणे विकास कामं सुरू आहेत. त्यामुळं हद्दवाढीमध्ये सहभागी व्हायला या गावांचा तीव्र विरोध असल्याचं ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी सांगितलं.
दरम्यान करवीर तालुक्यातील कळंबा आणि पाचगाव गावात हद्दवाढी विरोधात कडकडीत बंद पाळण्यात आला. ग्रामस्थांसह व्यापाऱ्यांनीही दुकान आणि व्यवसाय बंद ठेवून हद्दवाढीला तीव्र विरोध दर्शवला. महापालिकेच्या हद्दवाढीमुळे ग्रामीण भागांचा कसलाही विकास होणार नाही, त्यामुळे 19 गावांचा हद्दवाढीला विरोध असल्याचं ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी सांगितलं.
मी शेतकरी लोक आहोत, आम्ही पूर्ण सुखी आहोत आमच्या ग्रामपंचायतमध्ये. त्यामुळे त्यांनी कोणताही प्रयत्न करू नये आम्हाला हद्दवाढीमध्ये घेण्याचा. जर हद्दवाढ पाहिजे कोणाला आहे? तुम्ही जर सर्वसामान्य शहरवासियांना विचारलं की तुम्हाला हद्दवाढ पाहिजे आहे का, तर ती त्यांचं प्रामाणिक उत्तर येतं की आहे ही महानगरपालिका आम्हाला सुखसुविधा पुरवू शकत नाही, तर तुम्ही कुठं आणि आमच्या डोक्यावर येऊन बसालाय, असा त्यांचा प्रामाणिक हेतू आहे. पण हद्दवाढ पाहिजे कोणाला आहे? जे कृती समिती, हद्दवाढ कृती समिती आहे, ते जे टोळकं आहे ते अर्धा जणांचं टोळकं उठून दरवेळी पूर्ण प्रशासनाला वेठीस धरते. आम्ही स्पष्ट सांगू इच्छितो, आम्ही शेतकरी माणसं आहे, आम्ही जनावरांच्या मागं काठी घेऊन फिरणारी लोकं आहोत. जर यांनी आमच्यावर ही हद्दवाढ लादायचा प्रयत्न केला तर आम्ही तेच काठीचं दांडकं घेऊन यांच्या मागं लागल्याशिवाय राहणार नाही.